नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे बघा. उद्या सकाळी जे काही जिल्हे वन वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची मी यादी तुम्हाला सांगणार आहे. कोणाला उद्या पैसे येणार हे सांगणार आहे. आज बघा सदुसष्ट लाख लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. हो, सदुसष्ट लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आज दीड हजार रुपये हे बँक खात्यात आलेले आहेत. आणि आज सगळ्यात मोठे दोन धडाकेबाज निर्णय हे महाराष्ट्र सरकारने म्हणजेच महायुती सरकारने आता घेतलेले आहेत. बघा, तुम्हाला सुद्धा जर दीड हजार रुपये पाहिजे असतील आणि जे पुढचे जे काही योजना असेल त्याचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला हे काम करणं खूप गरजेचं आहे. काही बाकीचे बँक खाते जे आहेत ते रद्द करण्यात आलेले आहेत. बघा, कोणत्या बँक खात्यात पैसे येत आहेत त्या बँक खात्यामध्ये जास्तीत जास्त पैसे येत आहेत त्या बँक खात्यांना प्राधान्य इथं दिलं गेलं जात आहे. लक्षात घ्या, तुमचं पोस्टाचं खातं असेल किंवा कोणतं बँक खातं असेल तर कोणत्या नेमक्या बँक खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे ते आपण बघणार आहोत. कोणतं बँक खातं चालणार नाही हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. आणि लक्षात घ्या, याच्यामध्ये उद्या तिसरा टप्पा असणार आहे, चौथा टप्पा उद्या असणार आहे. लक्षात घ्या, त्याच्या अगोदर तुम्हाला महत्वाचं काम करायचं आहे. एक काम जे अत्यंत महत्वाचं आहे ते काम मी तुम्हाला इथं सांगणार आहे. ते काम कोणतं हे पण मी तुम्हाला व्यवस्थित नीट व्यवस्थित सगळं सांगणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यात लक्षात घ्या, ला, ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले नसतील त्यांना लक्षात घ्या, असा प्रकारचा मेसेज आज आलेला आहे. बघा, इथं चोवीस मिनिटं अगोदर सुद्धा आज पैसे आलेले आहेत. साडेसात हजार रुपयांचं वाटप इथं हे झालेलं आहे. लाडक्या बहिणींच्या आपण जे फॉर्म भरले होते त्यातील आता जवळपास पन्नास टक्के लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत. साडेसात हजार रुपयांचा तिथं मानधन आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आलेलं इथं पाहायला मिळत आहे. याच्यासोबतच दीड हजार रुपयांचं सुद्धा वितरण आज भरपूर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये झालेलं आहे. पटकन कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करा, कोणाला आज दीड हजार आले, कोणाला साडेसात हजार आले. म्हणजे लक्षात घ्या, आपल्या सर्व लाडक्या बहिणींना जे आपले बघतात चॅनल व्हिडिओ बघतात त्यांना सगळ्यांना विश्वास पडेल. लक्षात घ्या, एखाद्या व्यक्तीला पैसे आले नाही याचा अर्थ असा नाही की बाकीच्यांना आले नाहीत. भरपूर अशा आपण कमेंट्स बघतो की पैसे आलेले आहेत. आता याच्यामधले मी तुम्हाला हे सांगत आहे की टप्प्याटप्प्यानं पहिला जो टप्पा होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की पहिला टप्पा होता त्याच्यामध्ये पस्तीस लाख लाडक्या बहिणींना पेमेंट आलेलं होतं. दुसरा जो टप्पा होता त्याच्यामध्ये ऐंशी लाख आणि आता आजचा जो आहे त्याच्यामध्ये जवळपास चौसष्ट लाख लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत. तुम्हाला मी हे सांगत आहे, त्या यादीमध्ये त्या टप्प्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी काय करावायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि प्रामुख्याने जे जिल्हे उद्या वाटप होणार आहेत, उद्या सकाळी लक्षात घ्या दहा वाजल्यापासून वाटप होईल, कारण दोन दिवस पुढे बँका बंद असल्यामुळं तिथं सरसकट पैसे वाटपाचा त्यांनी धडाकेबाज निर्णय घेतलेला आहे. लक्षात घ्या, धडाकेबाज निर्णय काय घेतलेला आहे तर सरसकट वाटप करा, कारण उद्याचा टप्पा हा लवकर म्हणजे लास्टचा टप्पा करायचा त्यांचा चाललेला आहे. भरपूर अशा लाडक्या बहिणी तिथे राहिलेल्या आहेत. बाकीच्या लाडक्या बहिणींच्या खात्याची जी काही यादी आहे ती तिथं पोहोचलेली आहे. परंतु याच्या अगोदर तुम्हाला दोन महत्वाची कामं करायची आहेत. ती कोणती कामं तुम्हाला मी आजही सांगणार आहे, आता सांगणार आहे. त्यामुळं लक्ष देऊन ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ मध्ये सोडून जाऊ नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा.
आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मी हे बघा परत एकदा हा पुरावा दाखवत आहे. साडेसात हजार रुपये आज चोवीस मिनिटं अगोदर आलेले तुम्हाला मी इथं दाखवलेलं आहे. अजून कसला पुरावा पाहिजे? तरीही लोक काय म्हणतात की खोटी माहिती आहे. खोटी काय आहे भाऊ? इथं बघा डायरेक्ट मेसेज मी तुम्हाला दाखवलाय, तरी पण काही लोक असतात, जाऊ द्या सोडून द्या. तुम्हाला पैसे आले असतील तर लक्षात घ्या, जर आज, आज अजून आता आले नसतील तर लक्षात घ्या, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एकदा बँक चेक करा, कारण रात्री आठ वाजेपर्यंत ट्रान्झॅक्शन तिथं होत आहेत. आठ वाजेपर्यंत तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. परंतु उद्या जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या खात्यावरती पैसे यायला हवे तर तुम्हाला तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे लक्षात घ्या, इथं सगळ्यात महत्वाचं आधार सर्व्हिसेस तुम्हाला डीबीटी एनेबल करणं गरजेचं आहे. गुगल वरती जायचं आहे, मोबाईल वरती तुम्हाला आधार सर्व्हिसेस असं टाईप करायचं आहे. आधार सर्व्हिसेस टाईप केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची विंडो म्हणजे तिथं चित्र तुम्हाला दिसतंय, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला इथं बघा आधार लिंकिंग स्टेटस इथं जायचं आहे. आधार लिंकिंग स्टेटस याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं बँक सीडिंग स्टेटस दिसत आहे तुम्हाला. याच्यावरती क्लिक केल्यानंतर असं एक विंडो तुम्हाला तिथं समोर पाहायला मिळतंय. इथं तुमचा आधार नंबर बारा अंकी टाकायचा आहे, इथं जो कॅप्चा आहे तो टाकायचा आहे. इथं ओटीपी जनरेट जो ओटीपी येईल मोबाईलवरती तुमच्या, लक्षात घ्या, ज्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. तो ओटीपी इथं टाकायचा आणि ह्या लॉग इन बटनावरती इथं क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या लॉग इन बटनावरती क्लिक कराल तसं तुम्हाला पुढची विंडो ही दिसणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची माहिती दिसेल. याच्यावरती येतं बघा बँक सीडिंग स्टेटस असं बँकेचं एक चिन्ह दिसतंय. हे बघा चित्रावरून तुम्ही ठरवू शकता. हे बघा बँक सीडिंग स्टेटस याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला जे दिसणार आहे ते खूप महत्वाचं आहे, ते म्हणजे लक्षात घ्या अशा प्रकारचं एक विंडो तुमच्या समोर येतं. इथं तुमचं आधार नंबर, तुमचं बँकेचं नाव आणि तुमचं आधार सीडिंग हे ऍक्टिव्ह आहे का डिऍक्टिव्ह आहे हे तुम्हाला दिसतं. लक्षात घ्या, मी तुमच्यासाठी झूम करतो आहे बघा. इथे जर बघितलं तर आपला आधार नंबर इथं दिसतो. इथं बँक नेम बघा बँक ऑफ महाराष्ट्र इथं दिसतंय तुम्हाला, बँक ऑफ महाराष्ट्र आणि बँक सीडिंग स्टेटस हे ऍक्टिव्ह आहे. ऍक्टिव्हचा अर्थ असा की आता उद्या सकाळी या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये, हे एक आपल्या लाडक्या बहिणीचं खातं आहे, तर उद्या उद्यापर्यंत ह्यांचं आता इनॅक्टिव्ह दाखवत होतं, कालपर्यंत इनॅक्टिव्ह दाखवत होतं, तर त्यांना आता उद्याच्या टप्प्यामध्ये पैसे येतील आणि त्यांचं जे काही ऍक्टिव्ह आहे ते झालेलं आहे ते इथं त्यांना होणार आहे. लक्षात घ्या, अशा एक लाडक्या बहिणी होत्या ज्यांचं काय होतं, दोन बँका होत्या, दोन्हीकडे आधार लिंक होतं, परंतु तिथं एक असं झालं, एक बँक जी लिंक होती, आधार कार्ड लिंक होती, ती अकाउंट ब्लॉक झालं होतं आणि जे दुसरं आहे ते चालू आहे. परंतु लक्षात घ्या, जी बँक इथं दिसत आहे त्याच बँकेत पैसे येणार आहेत. भलेही तुमच्याकडे चार बँक असू द्या, चारकडे आधार लिंक असू द्या, परंतु जी बँक इथं तुम्हाला ऑनलाईन दिसत आहे त्या एकाच बँकेमध्ये पैसे येणार आहेत. तर लक्षात घ्यायचं, ही जी बँक दिसत आहे ही चालू असणं खूप गरजेचं आहे. ही जर बंद असेल तर ह्याचं आधार लिंक जे आहे ते काढून टाका, आधी डिॲक्टिव्हेट करा, नंतर दुसरं लिंकिंग आहे ते ऑटोमॅटिक होऊन जाईल. लक्षात आलं? ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि हे सगळं प्रामुख्यानं करणं गरजेचं आहे. तर आणि तरच तुम्हाला उद्या सकाळी लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे यायला पाहायला तिथं मिळणार आहेत. लक्षात घ्या, सरकारने आता मोठा निर्णय घेतलेला आहे की उद्या सरसकट पैसे देऊन टाका, लाडक्या बहिणीचे जे काही पैसे आहेत त्यांच्या खात्यावरती ट्रान्सफर करून टाका, कारण आता वर्षाचा शेवट गोड होणं खूप गरजेचं आहे. आणि याच्यासोबतच आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर प्रामुख्याने बघा S B I, Bank of Maharashtra, Bank of India, post खातं अशा या महत्वाच्या बँकेमध्ये लवकरात लवकर पैसे पडत आहेत. आणि काही मध्यवर्ती बँक आहेत, काही छोट्या छोट्या बँक आहेत ज्या बँकांना I F C code नाही, अशा बँकांमध्ये पैसे येणार नाहीत, अशा बँका बंद आहेत. काही बँक खाते ब्लॉक केले गेले आहेत, अशा बँक खात्यामध्ये सुद्धा पैसे येणार नाहीत. आता तुम्हाला ज्यावेळेस लाडकी बहीण योजना या वेबसाईटवरती लॉग इन कराल त्यावेळेस तुम्हाला तिथे दिसेल तुमचं जर अकाउंट ब्लॉक असेल तर बँक अकाउंट ब्लॉक असं येईल, आधार मॅप नसेल तर आधार मॅप येईल. त्यामुळे तुमचं पेमेंट हे कॅन्सल झालेलं तुम्हाला दिसू शकतं. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटला एकदा लॉग इन करून पहा तुमचे स्टेटस काय आहे, तुम्हाला नक्की समजून जाणार आहेत ह्या सगळ्या गोष्टी. उद्या सकाळी तुम्हाला दहा वाजल्यापासून पुढे मोबाईलवरती मेसेज यायला सुरुवात होणार आहे. पुन्हा एकदा उद्याच्या चौथ्या टप्प्यामध्ये वाटप हे सरसकट घेण्याचा निर्णय, मोठा निर्णय सरकारने घेतला आहे. कारण परत दोन दिवस बँका बंद आहेत आणि तीस एकतीस म्हणजे महिना अखेर, वर्षाअखेर भरपूर जण सुट्टीवर जात असतात. त्याच्यामुळे सरकारने तातडीचे निर्णय घेऊन बँकांना जे काही ट्रान्झॅक्शन राहिलेले आहे ते पटापट देण्याचा निर्णय इथं घेतलेला आहे. कारण लक्षात घ्या, तीस एकतीस हे दोन दिवस वर्षाचे शेवट दिवस आहेत आणि सगळेच तिथे एन्जॉय करू इच्छितात. त्यामुळे इथं भरपूर जण काय करतात, सुट्टी टाकतात, त्यामुळे बँकेचे काम रखडले जातात. त्यामुळे उद्याच्या उद्या पटकन हे जेवढे ट्रान्झॅक्शन होतील तेवढे करायचं असं ठरवलेलं आहे. आता उद्या जर आपण बघितलं तर प्रामुख्याने जर जिल्हे बघितले तर सरसकट सगळ्या जिल्ह्यांमध्ये उद्या पैसे वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. तरी पण मी तुम्हाला काही मोजके जिल्हे ज्याच्यावरती प्राधान्य दिलं गेलेलं आहे, म्हणजे सगळ्यात लवकर ज्यांचे लवकर ज्यांच्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत ते जिल्हे म्हणजे कोणते, तर तुम्हाला मी सांगतो पुणे, रायगड, चंद्रपूर, गडचिरोली, जळगाव, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, इकडे लातूर अशा प्रामुख्याने जे जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये पैसे पड पड पडणार आहेत. तुम्हाला एक काम करायचं आहे ते म्हणजे तुमची बँक कोणती आणि तुमचा जिल्हा कोणता हे सांगायचं आहे. आम्ही तुम्हाला